नमस्कार, गुगल ॲड्सच्या जगात तुमचं खूप खूप स्वागत आहे. जर तुम्हाला तुमचा बिझनेस ऑनलाईन मोठा करायचा असेल तर तुम्ही एकदम योग्य ठिकाणी आला आहात. चला तर मग हे जे शक्तिशाली साधन आहे ना, ते एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया. एक मिनिट थांबा आणि विचार करा. जेव्हा लोकांना तुमच्यासारख्याच एखाद्या बिझनेसची किंवा सर्व्हिसची गरज असते, तेव्हा ते तुम्हाला शोधणार तरी कसे? आजच्या या डिजिटल जगात योग्य वेळी योग्य ग्राहकांपर्यंत पोहोचणं हेच तर सगळ्यात मोठं चॅलेंज आहे. आणि याच चॅलेंजवर Google Ads एक जबरदस्त उपाय आहे. तर मग सुरुवात करूया. या टूलला जरा जवळून ओळखूया की हे Google Ads म्हणजे नेमकं आहे तरी काय आणि ते काम कसं करतं. सोप्या भाषेत सांगायचं तर Google Ads म्हणजे गुगलचं स्वतःचं ऑफिशियल जाहिरात करायचं प्लॅटफॉर्म. याच्या मदतीने तुमची ॲड फक्त गुगल सर्चवरच नाही दिसत, तर विचार करा, लाखो वेबसाईट, मोबाईल ॲप्स आणि हो, यूट्यूबवर सुद्धा दाखवता येते. म्हणजे याचा आवाका किती मोठा आहे विचार करा. आता Google Ads म्हणजे ना एका टूलबॉक्ससारखा आहे, ज्यात तुमच्या गरजेनुसार वेगवेगळी साधने आहेत. चला मग हा टूलबॉक्स उघडून बघूया आणि यातले काही महत्त्वाचे प्रकार पाहूया. सगळ्यात पहिला आणि सगळ्यात लोकप्रिय प्रकार म्हणजे Search Ads. आता इमॅजिन करा, कुणीतरी गुगलवर पुण्यात बेस्ट पिझ्झा कुठे मिळतो असं सर्च केलं आणि काय, सगळ्यात वर तुमच्या पिझ्झा रेस्टॉरंटची जाहिरात दिसली. म्हणजे जे ग्राहक आधीच तुमची गोष्ट शोधतायत त्यांना पकडण्याचा हा एकदम बेस्ट मार्ग आहे. पुढचा प्रकार आहे Display Ads. ह्या म्हणजे माहितीये का, वेबसाईटवर आपल्याला ज्या फोटो किंवा बॅनरच्या जाहिराती दिसतात ना, त्या. समजा एखादा फॅशन ब्लॉग वाचताय आणि तिथे तुमच्या कपड्यांच्या ब्रँडची मस्त ॲड दिसली. हेच आहे डिस्प्ले ॲड. ब्रँडचं नाव लोकांपर्यंत पोचवण्यासाठी हे खूप कामी येतं. आणि मग येतात व्हिडिओ ॲड्स. अरे, हे तर आपण सगळेच बघतो. यूट्यूबवर व्हिडिओ सुरू होण्याआधी किंवा मध्येच ज्या जाहिराती येतात ना, त्या याच आहेत. आपल्या बिझनेसची स्टोरी सांगायला आणि लोकांच्या मनात घर करायला हा एक खूपच प्रभावी मार्ग आहे. आता समजा तुमचं एखादं मोबाईल ॲप आहे. मग आहेत App Install Ads, खास तुमच्यासाठीच. या ॲड्स लोकांना डायरेक्ट तुमचं ॲप डाउनलोड करायला सांगतायत. एकदम सरळ आणि सोपं. बरं, जाहिरातीचे प्रकार तर आपण बघितले, पण फक्त प्रकार माहीत असून काय उपयोग? एक यशस्वी मोहीम म्हणजे एक सक्सेसफुल कॅम्पेन बनवायचं कसं? चला आता त्याचं ब्ल्यूप्रिंट समजून घेऊया.
कोणत्याही सक्सेसफुल कॅम्पेनचा पाया ना या चार गोष्टींवर उभा असतो. पहिलं, ॲड ग्रुप्स तयार करणं. दुसरं, आणि हे खूप महत्वाचं आहे, योग्य कीवर्ड्स निवडणं, कारण खरा खेळ इथूनच सुरू होतो. तिसरं, आपलं बजेट आणि बिडिंगची स्ट्रॅटेजी ठरवणं. आणि चौथं म्हणजे आपले नक्की ग्राहक कोण आहेत, म्हणजे आपला टार्गेट ऑडियन्स कोण आहे हे ठरवणं.
आता कीवर्ड्समध्ये पण गंमत आहे, त्यात पण वेगवेगळे प्रकार आहेत. बघा, Broad Match म्हणजे काय, तर तुमची ॲड जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचते. Phrase Match म्हणजे तुमच्या कीवर्डशी मिळत्या जुळत्या गोष्टींवर ॲड दिसते. आणि Exact मॅच म्हणजे एकदम पक्कं काम, फक्त तुमच्या कीवर्डशी तंतोतंत जुळणाऱ्या सर्चवरच तुमची ॲड दिसणार. म्हणजे एकदम परफेक्ट टार्गेटिंग. आणि इथे एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट येते, ती म्हणजे नेगेटिव्ह कीवर्ड्स. हे असे शब्द आहेत ज्यांच्यासाठी आपल्याला आपली ॲड अजिबात दाखवायची नाहीये. समजा तुम्ही शूज विकता पण शूज रिपेअर करत नाही, तर रिपेअर हा तुमचा नेगेटिव्ह कीवर्ड झाला. याने काय होतं? तुमचे फुकट जाणारे पैसे वाचतात. बरं, आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, जाहिरातीसाठी पैसे कसे द्यायचे? तर इथे दोन मेन मॉडेल आहेत. पहिलं CPC म्हणजे कॉस्ट पर क्लिक. नावाप्रमाणेच जेव्हा कोणी तुमच्या ॲडवर क्लिक करेल तेव्हाच पैसे द्यायचे. वेबसाईटवर लोकांना आणायचे असेल तर हे बेस्ट आहे. दुसरं CPM म्हणजे कॉस्ट पर मिल. इथे प्रत्येक 1000 वेळा ॲड दाखवण्याचे पैसे लागतात. जेव्हा फक्त ब्रँडचं नाव लोकांपर्यंत पोचवायचं असतं ना, तेव्हा हा पर्याय चांगला आहे.
ओके, ॲड तर तयार झाली, पण ती दाखवायची कोणाला? चला, आता आपल्या परफेक्ट ग्राहकांना शोधायला निघूया.
ऑडियन्स टार्गेटिंगमुळे ना तुम्ही तुमची ॲड एकदम विशिष्ट लोकांना दाखवू शकता. म्हणजे कसं, समजा तुम्ही मुंबईत फक्त सिनियर सिटीजनसाठी योगा क्लास घेता, तर तुम्ही तुमची ॲड फक्त मुंबईतल्या 60 वर्षांपुढील लोकांनाच दाखवू शकता. म्हणजे बघा, जाहिरात एकदम बरोबर लोकांपर्यंत पोहोचली.
आता ऐका रिमार्केटिंगबद्दल. ही तर खरंच एक जादूची कांडी आहे. जे लोक तुमच्या वेबसाईटवर आले पण काहीही न विकत घेता परत गेले, त्यांना तुम्ही पुन्हा पुन्हा तुमची ॲड दाखवून परत बोलवू शकता. विचार करा, यामुळे तुमच्या विक्रीची शक्यता कितीतरी पटीने वाढते.
चला, आपली मोहीम तर सुरूच झाली, पण ती यशस्वी झाली की नाही हे कसं कळणार? आता आपण या शेवटच्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे वळूया, ते म्हणजे रिझल्ट्स कसे मोजायचे.
आणि यासाठीच कन्व्हर्जन ट्रॅकिंग हे सगळ्यात महत्त्वाचं टूल आहे. याच्याशिवाय तर आपण फक्त अंधारात तीर मारण्यासारखं आहे. हे आपल्याला नक्की सांगतं की कुठल्या ॲडमुळे किंवा कुठल्या कीवर्डमुळे आपल्याला बिझनेस मिळतोय. यावरूनच आपल्याला आपल्या कॅम्पेनचा खरा फायदा, खरा ROI कळतो. तर मग हे सगळं ऐकून प्रश्न पडेल की गुगल ॲड शिकायचं का? तर याचे दोन सरळ फायदे आहेत. एक, तुम्ही डिजिटल मार्केटिंग किंवा PPCमध्ये एक जबरदस्त करिअर सुरू करू शकता. आणि दुसरं, तुम्ही तुमच्या स्वतःच्या बिझनेसला खूप प्रभावीपणे वाढवू शकता. आणि एवढंच नाही, तर तुम्ही गुगल ॲड्सचं सर्टिफिकेशन मिळवून तुमच्या स्किल्सला एक ऑफिशियल ओळख देऊ शकता. हे तुमच्या करिअरसाठी एक मोठं प्लस पॉईंट ठरू शकतं आणि तुमची विश्वासार्हता सुद्धा वाढवतं.
तर मग आता विचार करा, ही सगळी माहिती मिळाल्यानंतर तुमच्या बिझनेसच्या वाढीसाठी तुमचं पुढचं पाऊल काय असेल? आपल्या ग्राहकांपर्यंत पोचण्यासाठी सगळ्यात भारी स्ट्रॅटेजी कोणती असू शकते, यावर नक्कीच विचार व्हायला हवा.